काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व Pachora-Bhadgaon युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष यांचा काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत थेट भाजपाचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थितीत भाजपात आज दिनांक 15 फेब्रुवारी रोजी जळगाव येथे दुपारी 2 वाजता प्रवेश करण्यात आला. आज जळगाव येथे भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपाचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण व जिल्ह्याचे नेते नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षाचे संघटन पर्व अभियान अंतर्गत जळगाव येथील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह येथे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत युवक काँग्रेसचे पाचोरा विधानसभा अध्यक्ष प्रदीप पाटील तसेच उबाठा गटाचे भडगाव नगर परिषद नगरसेवक सचिन भाऊ चोरडिया, काँग्रेस आदिवासी सेलचे भडगाव तालुका अध्यक्ष नाना मालचे, काँग्रेस आदिवासी सेल जिल्हा उपाध्यक्ष मिथुन गायकवाड, वडजी विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक बाबाजी पाटील, संजय परदेशी, मंगलसिंग कछवा, काँग्रेसचे तालुका सरचिटणीस अतुल पाटील, काँग्रेसचे तालुका सरचिटणीस RS Patil यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, आमदार विक्रांत पाटील, राजेश पांडे, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, नामदार जयकुमार रावल, खासदार स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, आमदार मंगेश चव्हाण, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार अमोल जावळे, आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार उल्हासदादा पाटील, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील महाराज जळकेकर, सदस्य नोंदणी अभियान प्रदेश सहसंयोजक डॉक्टर राधेश्याम चौधरी, जिल्हा सरचिटणीस सचिन पानपाटील, पाचोरा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे, भडगाव तालुका अध्यक्ष सोमनाथ पाटील, रवींद्र वाडेकर, धनराज पाटील, विनोद नेरकर, देविदास पाटील व सर्व Pachora-Bhadgaon मतदारसंघाचे भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.